नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षा, मंथन, अभिरूप, स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा, I T S, Aksharganga या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे परीक्षेसाठी महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न आपल्याला असा विचारलाय, इष्टिका चितीचे जास्तीत जास्त किती पृष्ठभाग एकरूप असू शकतात, म्हणजे समान मापाचे असतात. बघा, इष्टिका चिती म्हणजे हा आकार, जसं की माचीसचा बॉक्स, तो इष्टिका चितीचाच एक आकार आहे. आता याच्यामध्ये बघा एकूण याला पृष्ठभाग किती आहेत तर सहा आहेत. बघा एक दोन तीन चार पाच आणि हे सहा, एकूण सहा पृष्ठभाग आहेत पृष्ठभाग आहेत. पण आपल्याला विचारलं आहे किती पृष्ठभाग एकरूप असू शकतात. मग बघा याच्या हे सगळे एक दोन तीन चार हे चार आहेत, ते कसे आहेत, आयताकृती आहेत. आणि हे जे दोन आहेत ते कसे आहेत, याच्यापेक्षा लहान आहेत. मग याला हे समान असतील का नाही, मग एकरूप किती आहेत तर एक दोन तीन चार. म्हणून मग इष्टिका चितीचे जास्तीत जास्त चार पृष्ठभाग एकरूप असू शकतात. बघा यापेक्षा वेगळं जर तुमचं काही उत्तर असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न, सव्वा नऊशे ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहावी. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्रजीमधले अंक. तर बघा पर्यामध्ये सगळे अंक इंग्रजी अंक आहेत. आता इथे बघा खूप सोपा प्रश्न आहे, अगदी आपण लगेच टिक करू असा प्रश्न आहे. पण बऱ्याच मुलांचं इथे कन्फ्युजन होतं की सव्वा नऊशे म्हणजे काय. बघा ज्या विद्यार्थ्यांना अक्षरामधली संख्या अंकामध्ये लिहिता येत नाही त्यांच्यासाठी सांगते, सव्वा नऊशे, शे म्हणजे काय, शतकाचं घर म्हणजे शेकडा. मग बघा ज्याला येत नाही त्यांनी या पद्धतीनं मांडून घ्यायचं आहे, एकक दशक शतक आणि नंतर हजार. पण इथे आपल्याला हजार लिहायची काही गरज नाही, कारण नऊशे, बघा इथे आधी लक्ष देऊया, नऊशे, मग शतकाच्या घरामध्ये नऊ लिहूया. आता सव्वा, बघा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आपण चपाती खातो, त्याच्यामुळे आपल्याला चपातीवरून जर मी उदाहरण दिलं तर आपल्याला लगेच लक्षात येईल, एक पूर्ण चपाती म्हणजे एक पूर्ण झालं. आता हीच चपाती आहे, त्याचा मी अर्धा भाग केला, हा दोन भागापैकी एक भाग रंगवला ज्याला आपण अर्धा म्हणतो. मग अर्धा म्हणजे बघा दीड म्हटलं की आपण दीड अडीच म्हणजे दोन आणि अर्धी म्हणजे अडीच, आणि साडेतीन साडेचार म्हणजे तीन आणि वर अर्धा. मग साडे म्हटलं की आपण काय करायचंय, अर्धा भाग घ्यायचा आहे. मग बघा हा शतकाचा झाला, शतकाचा एक पूर्ण भाग म्हणजे शंभर आणि शतकाचा अर्धा भाग म्हणजे किती, पन्नास. आता बघा हीच चपाती आहे, हिचे मी चार भाग करते.
त्यातला मी एक भाग घेते, म्हणजे ज्याला आपण चतकर चपाती म्हणतो. म्हणजे बघा एकूण भाग चार, त्याच्यापैकी एक भाग घेतले म्हणजेच पाव भाग घेतलाय, है की नाही. मग यालाच आपण बघा एकच्या पुढे पाव भाग जोडला की सव्वा एक, सव्वा दोन, सव्वा तीन, सव्वा चार. मग सव्वा म्हणजेच काय, वरचा पाव भाग म्हणजे पंचवीस. हे शंभराचं सांगते मी. आता बघा हे एका चपातीचे मी चार भाग केले, त्यातले मी तीन भाग काय केले, घेतलेत. मग बघा चार भागापैकी मी तीन भाग घेतले, म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, पाऊण भाग म्हणतो. पाऊण भाग म्हणजेच काय, पंच्याहत्तर भाग. हे झालं शतकाचं. मग बघा मग यालाच आपण बघा पावणे दोन, पावणे दोन म्हणजे दोन पूर्ण असतात का नाही, एक पूर्ण आणि वर तीन पाव भाग म्हणजेच एक पंच्याहत्तर म्हणजे एकशे पंच्याहत्तर. या पद्धतीनं फक्त आपल्याला ते एवढंच लक्षात ठेवायचं की पूर्ण म्हटलं की शंभर, शंभराचा अर्धा भाग म्हणजे ज्याला आपण साडेतीन साडेचार असं म्हणतो, म्हणजे तीन पूर्ण आणि वर अर्धा, अर्धा भाग म्हणजे पन्नास, पाव भाग म्हणजे पंचवीस आणि पाऊण भाग म्हणजे पंच्याहत्तर. हे एवढंच लक्षात ठेवा. हे झालं शंभरासाठी. आता बघा ज्यावेळेस हजार असतं म्हणजे वाढत जातात, हे हजार, हे तीन अंकी, हे चार अंकीसाठी, मग इथे पन्नास आहे तसं लिहायचं, फक्त एक शून्य इथे वाढवायचं. बघा शंभराच्या इथे पण एक शून्य वाढलाय, पन्नासाच्या इथे पण एक शून्य वाढलाय, पंचवीस इथे पण एक शून्य वाढायचं. हजाराचा पावभाग म्हणजे दोनशे पन्नास, हजाराचा पावभाग म्हणजे पंच्याहत्तरच, फक्त एक शून्य वाढवा म्हणजे सातशे पन्नास या पद्धतीनं. आता इथे बघा नऊशे, मग शतकाच्या घरामध्ये नऊ लिहिला आणि सव्वा भाग म्हणजे पाव भाग आहे, मग पाव भाग म्हणजे किती, पंचवीस. मग इथे लिहून टाका पंचवीस म्हणजे नऊशे पंचवीस. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये सांगितले म्हणून मी इथे पर्याय क्रमांक तीन नाईन हंड्रेड ट्वेंटी फाय, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तुम्ही हे महत्त्वाचं आहे ते लक्षात ठेवायचं आहे. याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ करणार आहोत, कारण बऱ्याच मुलांचं अक्षरामधली संख्या अंकात लिहिताना खूप चुका होतात आणि आपल्या हातचे मार्क जातात. त्यामुळे हा टॉपिक मी या दोन दिवसात मी घेणार आहे, तुम्ही सगळ्यांनी तो लेक्चर बघा. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, सत्तावन्न हजार चारशे ब्याऐंशी या संख्येतील चारची स्थानिक किंमत आठच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता बघा आधी चारची स्थानिक किंमत विचारले, मग बघा चार कुणाच्या घरात आहे, एकक दशक शतकाच्या घरात आहे. मग चार शतक, मग चारची स्थानिक किंमत काय, चार शतक म्हणजे चारशे. आणि आठची स्थानिक किंमत बघा एकक दशकाच्या घरात आठ आहे, म्हणजे आठची स्थानिक किंमत किती आहे, ऐंशी आहे. मग आपल्याला काय विचारले, किती पट आहे विचारले. मग बघा ज्यावेळेस पट असतं त्यावेळेस आपण काय करूया, इथे ऐंशी. बघा या शून्याला हे शून्य कट झालं, आठ एके आठ, आठा पंचे चाळीस. म्हणजे बघा मग चारची स्थानिक किंमत ही आठच्या स्थानिक किमतीपेक्षा पाच पट आहे. मग पाच कुठे आहे, पर्याय क्रमांक चार. बघा आता पट म्हणजे काय, म्हणजे ऐंशीला आपण कितीने गुणलं तर चारशे येईल. मग बघा हे थोडा वेळ शून्य बाजूला ठेवूया. आठचा पाढा चाळीसपर्यंत म्हणा, आठा पंचे चाळीस, हा शून्य आहे, हा शून्याला शून्य कट केलं होतं, म्हणजे ऐंशी पाचा चारशे म्हणजे किती, पाच पट. म्हणून मी इथं उत्तर किती आलं, पर्याय क्रमांक चार, पाच.
पुढचा प्रश्न बघा, लहानात लहान पाच अंकी संख्येपेक्षा मोठ्यात मोठी सहा अंकी संख्या कितीने मोठी असते? बघा आता लहानात लहान पाच अंकी संख्या, सगळ्यात महत्त्वाचं लहानात लहान एक अंकी संख्या किती? एक. लहानात लहान दोन अंकी संख्या किती? दहा. लहानात लहान तीन अंकी संख्या किती? शंभर. म्हणजे याच्यावर फक्त शून्य वाढवत जायचं. आता आपल्याला पाच अंकी लिहायचं. मग बघा एक दोन तीन चार आणि ही पाच झाली लहानात लहान पाच अंकी संख्या दहा हजार. आता बघा मोठ्यात मोठी सहा अंकी संख्या विचारले. मग बघा सहा अंकी, मोठ्यात मोठी एक अंकी संख्या नऊ, मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या नव्याण्णव, मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या नऊशे नव्याण्णव. म्हणजे प्रत्येक वेळेस नऊ नऊ वाढवायचं. मग बघा या पद्धतीने आपल्याला सहा अंकी सांगितले. मग आपली कोणती संख्या तयार झाली तर बघा नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. मग कितीने मोठी आहे, कितीने म्हटल्यावर काय करतो? वजाबाकी. नवातून शून्य गेले नऊ, नवातून शून्य गेले नऊ, नवातून शून्य गेले नऊ, नवातून शून्य गेले नऊ, नवातून एक गेले आठ आणि हे नवाशी नऊ. मग आपलं उत्तर बघा किती आले, नऊ लाख एकोणनव्वद हजार नऊशे नव्याण्णव. मग बघा बरं अशी संख्या. आता बघा प्रत्येक वेळेस वाचन, आता इथे कॉमा कुठे दिलाय का? नाही दिलेलं आहे की नाही. मग काय करायचं आहे, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव, म्हणजे फक्त पर्याय करेक्ट आहे काय बघण्यासाठी या पद्धतीनं करायचं आहे. म्हणजे आपलं काय होतं, प्रश्न अगदी बरोबर म्हणजे उत्तर व्यवस्थित येतं. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, स्वराला दोन पॉईंट शून्य एक सांगितले, तिने एक पॉईंट दोन लिहिले म्हणजे दशांश चिन्ह इथे, तर तिची संख्या कितीने कमी आहे? सांगितलं काय होतं लिहायला, दोन दशांश चिन्ह शून्य एक लिहायला सांगितलं, तिनं लिहिलं काय एक दशांश चिन्ह दोन. मग बघा या दशांश चिन्हाच्या खालीच बरोबर दशांश चिन्ह आलं पाहिजे. मग बघा एक दशांश चिन्ह दोन, आता याच्या पुढे काहीच नाही आहे, इथे संख्या आहे, काही नाही म्हणजे शून्य लिहून घ्या. कितीने कमी, कितीने म्हटलं की वजाबाकी, एकातून शून्य गेला एक, शून्यातून दोन काही जात नाही, शून्य कट करा, डोक्यावर घ्या, शेजारी कोण आहे दोन आहे, दोनातला एक आपण इथे घेतला, इथे राहिला एक, दहातून दोन गेले आठ आले, दशांश चिन्हाचे ते म्हणजे पॉईंटचे इथे पॉईंट, एकातून एक गेला शून्य, मग आपलं उत्तर आलं काय शून्य पॉईंट एक्क्याऐंशी. मग बघा बरं इथे शून्य दशांश चिन्ह एक्क्याऐंशी, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिमहत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपणा सर्वांना या प्रश्नाचे स्पष्टीकरण समजले असतील. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी वेगळे प्रश्न बघणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.